राम राम मंडळी. मंडळी, कालच आमदार केसरीचं पाच लाखाचा भव्य दिवस मैदान पार पडलं. या मैदानात अं, भारत केसरी, हिंद केसरी मथुर आला होता. बाहेर होता शेसवाडीच रायफल. तर शेसवाडीच रायफल आणि मथुर या गाडीला चांगलाच वेग लागला होता. गटसुद्धा थाटात पास झाला होता, पण सेमीला मथुर आणि शेसवाडीच रायफल यांची हार झाली. असं नाही मित्रांनो, चालायचंच, खेळ आहे, खेळा खेळात काही घडू शकतं. तर यानंतर मथुरचं आगामी नियोजन काय हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, बिंजोडचा बादशाह मथुर येणारा एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस कटफळ केसरी या मैदानात पाहणार आहे. हे मैदान कटफळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे होणार आहे. या मैदानात प्रथम बक्षीस दीड लाखाचं असणार आहे. प्रथम बक्षीस दीड लाख असल्यामुळे मथुर आपल्याला या मैदानात शंभर टक्के पाहताना पा पाहायला मिळेल. तर मथुरचा पायरा कोण असणार याच्यावरती आपण व्हिडिओ लवकरच आणूया. तर मथुरचा पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.